ओबीसीच्या बांधवांच्या नावावरती या छगन भुजबळांना या ठिकाणी राजकारण करायचं आहे. भुजबळ साहेबाच्या का बरं पोटात दुखतंय? येणाऱ्या काळात यांचं जे वाढीव आरक्षण आहे हे रद्द केल्याशिवाय मी पण या ठिकाणी शांत बसणार नाही. त्यामुळे छगन भुजबळ साहेब, हे तुम्ही दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम या ठिकाणी तुम्ही थांबवा, नसता येणाऱ्या काळात मी तुम्हाला स्वतः या ठिकाणी सांगू इच्छितो की छगन भुजबळला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. सध्या मराठा आरक्षणाचा हा विषय जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पेटलेला दिसतो आहे. एकीकडे Manoj Jarange Patil यांनी उपोषण केलं होतं, त्यानंतर विविध आव्हानं जी आहेत ही मुख्यमंत्र्यांकडून देखील करण्यात आलेली, अनेक GR जे आहेत या मराठा आरक्षणासंदर्भात ते काढण्यात आले होते. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मंत्री जे आहेत छगन भुजबळ यांच्याकडून वारंवार आणि सातत्यानं टीका जी आहे ही Manoj Jarange Patil असतील किंवा मराठा आरक्षण या विषयावर असतील त्यांचं ते भाष्य जे आहे ते करतायत. आज देखील मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं एक शिष्टमंडळ जे आहे हे Raj Bhavan या ठिकाणी दाखल झालं होतं आणि राज्यपाल Ramesh Bais यांना पत्र देऊन त्यांनी मागणी जी आहे ती त्यांची केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः शिष्टमंडळातले पदाधिकारी आहेत, मराठा क्रांती ठोक मोर्चाचे Ramesh Kere Patil आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. पाटील, आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, आंदोलनाचा विषय आहे, तुम्ही पत्र देखील दिलेले आहे, नेमक्या काय काय मागण्या आहेत?
आज बघा, महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून शांततेच्या माध्यमातून आज आंदोलन करत आहे. आणि या महाराष्ट्रात 58 मोर्चे काढले, 2 ठोक मोर्चे काढले आणि आज जवळपास आमच्या 200 बांधवांनी या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज आपण बघा, ओबीसी बांधव पण या ठिकाणी मराठा समाजासोबत आहेत, मुस्लिम बांधव या ठिकाणी मराठा समाजासोबत आहेत. छगन भुजबळ जाणून बुजून मराठा समाजामध्ये आणि ओबीसी बांधवांमध्ये तेढ निर्माण व्हावं, वाद निर्माण व्हावे आणि ओबीसीच्या बांधवांच्या नावावरती या छगन भुजबळांना या ठिकाणी राजकारण करायचं आहे. त्यामुळं छगन भुजबळ जाणून बुजून या ठिकाणी मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे वेळोवेळी या लोकांनी सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. तर मग हे भुजबळ साहेबाच्या का बरं पोटात दुखतंय? जर सरकारमध्ये असूनही आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी नक्कीच मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देणार. पण मुख्यमंत्री महोदयांना पण आमची या ठिकाणी विनंती आहे आणि विशेषतः अजितदादांना की या छगन भुजबळ साहेबांवरती एकतर तात्काळ कारवाई करा, नसता अजितदादा येणाऱ्या काळामध्ये आजपर्यंत मराठा समाजाने तुम्हाला भरभरून या ठिकाणी मतदान दिलेलं आहे राष्ट्रवादीला आणि विशेषतः अजितदादांना. राष्ट्रवादी पक्ष हा काय ओळख होती याची का राष्ट्रवादी पक्ष हा मराठ्यांचा पक्ष, पण गेल्या 50 वर्षामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसने तर मराठा समाज आजपर्यंत काही आरक्षण दिलं नाही, फक्त वापर या ठिकाणी मराठा समाजाचा या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आणि एकनाथ शिंदे साहेबांना पण आमची विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, त्यामुळं या महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज आज शांत आहे आणि तुमच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवून आहे. जर पुन्हा या ठिकाणी जर मराठा समाजासंग जर विश्वासघात झाला तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज यांच्याकडं मताच्या स्वरूपात नक्कीच यांना नाकारल्याशिवाय राहणार नाही. पण आम्हाला विश्वास आहे, कारण गेल्या मागं बघा <coughs> 4,500 मुलांना या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी नियुक्त्या दिल्या. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, सारथी असेल, याला या ठिकाणी भरभरून या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाचा या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांवर या ठिकाणी विश्वास आहे. पण त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांना पण आमची या ठिकाणी विनंती आहे की तात्काळ या ठिकाणी तुम्ही मराठा समाजाला टिकणारं आरक्षण ते कसं देणार तुम्ही ते द्या. आणि दुसरा विषय मी आज आपल्याला सांगू इच्छितो की ओबीसी बांधवांच्या माध्यमातून, ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून आज या महाराष्ट्रातले सगळे ओबीसी नेते या ठिकाणी एकत्र झालेले आहे आणि मराठा समाजाबद्दल या ठिकाणी मेळावे या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब असतील, तसेच महसूल मंत्री राधाकिशन विखे साहेब असतील, या दोन्ही दिग्गज नेत्यांना आमची या ठिकाणी विनंती आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये या महाराष्ट्रातले सगळे मराठी तुम्ही एकत्र करा आणि अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण कसं भेटेल त्यासाठी सगळ्या आमदारांनी या ठिकाणी आवाज उठवावा, ही पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची त्यांना या ठिकाणी विनंती आहे.
15 तारखेला मराठा आरक्षणाच्या विषयावर विशेष अधिवेशन जे आहे हे राज्य सरकारने बोलवलेलं आहे. तुम्ही आता जी मागणी केलेली आहे की सर्व आमदारांनी या विषयावर एकत्र आलं पाहिजे, तुम्हाला वाटतंय का खरंच 15 तारखेला जे विशेष अधिवेशन होणार आहे त्यामध्ये जेवढे मराठा आमदार आहेत ते एकत्र येतील?
मी आपल्याच चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती केली. विनंती काय केली की मुख्यमंत्री महोदय आणि राधाकिशन विखे साहेब हे दोन मंत्री, राधाकिशन विखे साहेबांचं नाव याच्यासाठी घेतो मी का ते उपसमितीचे सदस्य आहेत आणि विशेषतः राधाकिशन विखे साहेबांनी आत्ता मागासवर्ग आयोगाचा जो मराठा समाजाचा जो डाटा जमा करायचा त्या डाटा जमा करण्यामागं एकनाथ शिंदे साहेब आणि तसेच राधाकिशन विखे साहेब या दोन लोकांचा फार मोठा वाटा याच्यामध्ये आहे. त्यामुळं ह्याच दोन लोकांना मी विनंती केली की तुम्ही या मराठा समाजाचे जेवढे आमदार आहेत आणि ओबीसी बांधवांचे पण जे आमदार आहेत, जर तुम्हाला आमचं मतदान लागत असेल तर तुम्हाला पण आमची विनंती आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आवाज उठवावा. नसता आज ओबीसी नेते काय म्हणताय का आम्ही मराठा आमदारांना या ठिकाणी मतदान करणार नाही? तर ओबीसीचे छगन भुजबळ साहेब आणि ओबीसीच्या नेत्यांना का मराठ्याचं मतदान का या ठिकाणी करत नाही का मराठा समाज? तर सगळ्या आमदारांना आमची या ठिकाणी विनंती आहे की सगळ्यांनी या 15 तारखेला होणाऱ्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण भेटावं आणि ते पण आमच्या हक्काचं आरक्षण भेटावं म्हणून सगळ्यांनी या अधिवेशनामध्ये आवाज उठवावा, ही आमची या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे. आणि दुसरा विषय मी अजून एक सांगू इच्छितो मी आपल्याला, आज हे आमच्या मराठा समाजाला जे टिकणारं आरक्षण किंवा जे कुणबीचं जे प्रमाणपत्र भेटतंय याच्यासाठी हे ओबीसी नेते कोर्टामध्ये चालले, काय कोर्टामध्ये चालले, तर मी पण लवकरात लवकर हे जे ओबीसी समाजाचं जे वाढीव आरक्षण आहे हे वाढीव आरक्षण रद्द करण्यात यावं आणि आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण ते पण ओबीसीमधून जे यांनी आजपर्यंत त्यांनी घेतलेलं आहे, जर यांनी आमच्या आरक्षणाचा आज जर अडथळा आणला तर नक्कीच येणाऱ्या काळात यांचं जे वाढीव आरक्षण आहे हे रद्द केल्याशिवाय मी पण या ठिकाणी शांत बसणार नाही, हे पण मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगू इच्छितो.
काही वेळापूर्वी एका कार्यक्रमामध्ये छगन भुजबळ यांनी पुन्हा एक वक्तव्य केलेलं आहे. याआधी देखील त्यांनी पुराव्यासहित ते वक्तव्य केलं होतं. मराठा समाजातले काही लोक जे आहेत ही खोटे जात प्रमाणपत्र घेत आहेत, कुणबी दाखले घेत आहेत आणि आरक्षण मागत आहेत, असा त्यांचा थेट आरोप आहे.
हे बघा, एकीकडे छगन भुजबळ काय म्हणताय, खोटे दाखले या ठिकाणी देत आहे. अहो भुजबळ साहेब, तुम्ही ओबीसी समाजाचं इतक्या दिवसापासून नेतृत्व करतात, तुम्हाला माहिती आहे खोटे जरी दाखले घेतले तर ते टिकणार आहेत का? कशाला जाणून बुजून तुम्ही या ठिकाणी आरोप करताय, खोटे दाखले वाटप करताय, हे करताय, ते करताय, पुरावे या ठिकाणी तुम्ही देताय. जर खोटे जर दाखले या ठिकाणी जर या सरकारने दिले असेल तर नक्कीच ते या ठिकाणी टिकणार नाही. काय आम्ही स्वतः सांगतो या ठिकाणी त्याचं व्हॅलिड होतं बरं का. आज मला जरी प्रमाणपत्र दिलं या ठिकाणी तर ते का प्रमाणपत्र दिलं म्हणजे काय कुणबीच प्रमाणपत्र काय भेटलं का आम्हाला? त्यामुळं त्याची सविस्तरपैकी तपासणी होऊन त्या ठिकाणी ते सादर केल्यानंतर त्या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी कुणबीच प्रमाणपत्र दिलं जातं. जर खोटे जर दाखले जर या ठिकाणी दिले असेल तर ते व्हॅलिड होईल, टिकणार नाही ते. आम्ही स्वतः या ठिकाणी सांगतो, तुम्ही काय पुरावे देतात? त्यामुळं छगन भुजबळ साहेब, हे तुम्ही दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम या ठिकाणी तुम्ही थांबवा, नसता येणाऱ्या काळात मी तुम्हाला स्वतः या ठिकाणी सांगू इच्छितो की छगन भुजबळला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही. काय जर छगन भुजबळ आज शांततेच्या माध्यमातून फिरताय छगन भुजबळ, तुम्ही लक्षात ठेवा, कारण आम्ही या ठिकाणी शांत आहोत म्हणून तुम्ही शांततेत फिरताय. जर मराठा समाजानं जर तुम्हाला डोक्यावर बसवलंय आणि जर डोक्यात जर घेतलं ना, तुम्हाला या महाराष्ट्रात पण मराठा समाज या ठिकाणी फिरून देणार नाही.
आज राज्यपालांची तुम्ही भेट घेतलेली आहे, पत्र दिलेलं आहे, मागणी केलेली आहे, राज्यपालांकडून तुम्हाला काय उत्तर दिलं त्याच्यावर?
नक्कीच या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी आमच्या संघ 10-15 मिनिटं या ठिकाणी चर्चा केली आणि छगन भुजबळ यांनी संविधानाची या ठिकाणी शपथ घेतली.
संविधानाची शपथ घेतल्यानंतर कोणत्याही मंत्र्याला विशिष्ट एका जातीबद्दल बोलता येत नाही, ते सर्व समाजाचा मंत्री असतो. त्यामुळे संविधानाचा या ठिकाणी या Chagan Bhujbal साहेबांनी या ठिकाणी अपमान केला आहे. त्यामुळं राज्यपाल महोदयांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन देऊन राज्यपाल महोदयांना या ठिकाणी विनंती केली की तात्काळ या छगन भुजबळला तुम्ही या मंत्रिपदातून हाकला. एकीकडे Chagan Bhujbal म्हणता मी राजीनामा दिला आहे, तो कुठे राजीनामा? राजीनामा हा राज्यपाल महोदयांकडे द्यायचा असतो, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्र्यांकडे द्यायचा नसतो. Chagan Bhujbal साहेब राज्यपाल महोदयांकडे द्यायचा असतो. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी रीतसर राज्यपाल महोदयांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि या छगन भुजबळला तात्काळ या मंत्रिपदावरून हटवा म्हणून अशी विनंती आम्ही राज्यपाल महोदयांनी केली आहे आणि राज्यपाल महोदयांनी पण आमच्या या ठिकाणी ऐकून घेतलं. नक्कीच तुमच्या याच्यावर आम्ही विचार करू आणि पुढील निर्णय घेऊ असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे.
धन्यवाद वेळ काढलात आणि आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते Ramesh Kere Patil ज्यांनी आज राज्यपालांची भेट घेतलेली आहे आणि एका पत्राद्वारे त्यांनी मागणी केलेली आहे की त्वरित Chagan Bhujbal यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा मराठा समाजाकडून त्याचे पडसाद आपल्याला येत्या काळात पाहायला मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान अशा व्हिडिओ आमच्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.